श्री स्वामी समर्थ. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार. तर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आणि आंघोळीला पाणी काढायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे लाल चंदन किंवा अगदी तुम्ही पिवळं चंदनसुद्धा टाकू शकता. तसेच चिमूटभर आपल्याला काळे तीळ टाकायचे आणि आवर्जून पंचगव्य टाकायचं आहे. आता पंचगव्य तुम्ही अंगाला चोळू शकतात की अगदी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केली तरीही चालणार आहे. पंचगव्य म्हणजे गाईचं दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण या पाच गोष्टींच्या मिश्रणाला पंचगव्य म्हणतात. या वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आणि आपल्याला स्नान करायची आहे. स्नान करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. श्री स्वामी समर्थ.